अंबाजोगाई येथील निखिल मनोज लखेरा याने पुणे येथील BMC college of commerce या ठिकाणी शिक्षण घेऊन ICSE मार्फत घेण्यात येणाऱ्या चार्टर्ड अकाउंट CA परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल अनेकांनी त्याचे अभिनंदन केले आहे. अंबाजोगाई येथील माजी उपनगराध्यक्ष मनोज लखेरा यांचे चिरंजीव निखिल याने पुणे येथील BMC college of commerce या ठिकाणी शिक्षण घेतले. नवी दिल्ली येथील Institute of Chartered Accountant of India या संस्थेच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या परीक्षेत चार्टर्ड अकाउंटंट CA परीक्षेत मंगळवारी लागलेल्या निकालात त्याने यश संपादन केले आहे. त्याच्या या यशाबद्दल अंबाजोगाई येथील माजी उपनगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी नगरसेवक गणेश मसने, उद्योजक धनराज सोळंकी, कचुलाल सारडा, प्रकाश सेठ सोळंकी, ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके, पुरुषोत्तम चोकडा, प्राध्यापक वसंतराव चव्हाण, विजय रापतवार, अंकुश हेडे, आकाश कराड, ज्ञानोबा काळम, विकुलाल लखेरा, गोविंद खरटमोल, उमाकांत शेट्टे, मुन्ना लखेरा, भरत लखेरा, अविनाश मुडेगावकर, प्रशांत बर्दापूरकर, हनुमंत केकण आदींनी त्याचे अभिनंदन केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नुकताच CAचा निकाल लागला आणि या निकाला या परीक्षेमध्ये आपण यश संपादन केलं, काय वाटतंय आपणास?
नमस्कार, माझं नाव निखिल मनोज लखेरा. आज CA फायनलचा रिझल्ट लागला आहे आणि त्यात मी यश संपादन केलं आहे. तर प्रथमतः मी ग्रामदेवता योगेश्वरी देवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझी कृतज्ञता व्यक्त करतो. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे अंबाजोगाई येथील योगेश्वरी शाळेत झालेलं आहे. CA शिक्षणाची तयारी करण्यासाठी मी 11वीनंतर पुणे येथील बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स येथे 11वी, 12वी व BComची शिक्षण कंप्लीट केलं. त्याच्यासोबतच माझं CA फायनलची तयारी चालू होती. सुरुवातीला CPT परीक्षा उत्तीर्ण करून त्याच्यानंतर IPCC त्याच्यानंतर 3 वर्षाची आर्टिकलशिप मी पुण्यात कंप्लीट करून CA फायनलचं सगळं शिक्षण पुणे येथे कंप्लीट केलं आणि CAचं शिक्षण हे Institute of Chartered Accountants of India, New Delhi येथील हे नियोजन करते आणि त्यांच्या अंतर्गत मी CAची पदवी प्राप्त केली आहे.
CAची परीक्षा देण्यासाठी देशभरातून किती विद्यार्थी परीक्षेला बसतात?
CA फायनलचा जर विचार केला तर पूर्ण देशात 1.5 लाखाच्या सुमारे लोक बसतात आणि या आजच्या तारखे जर पाहिलं तर 8500 लोक आज ऑल इंडियामध्ये CA qualify झालेले आहेत आणि त्यातील मी एक आहे, त्याचं मला अभिमान आहे आणि thank you.
आपल्याला मिळालेल्या यशाबद्दल Ambajogai Darshan न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनेही आपले हार्दिक अभिनंदन.